नमस्कार मित्रांनो, आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुलींसाठी सरकारच्या जबरदस्त योजना, जाणून घ्या सर्व योजनांची माहिती. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच आपल्या पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, सरकार देशातील विविध घटकांच्या विकासासाठी सतत नवीन योजना राबवत असते, ज्यामध्ये महिला आणि मुली यांना विशेष महत्त्व दिले जाते. मुलींना शिक्षण, आर्थिक स्वावलंबन आणि उज्ज्वल भविष्याची संधी मिळावी यासाठी अनेक योजनांची अंमलबजावणी केली जाते. पालकांना मुलींच्या शिक्षणापासून ते लग्नापर्यंतच्या खर्चाची चिंता असते आणि या गरजांवर लक्ष केंद्रित करत सरकारने काही विशेष योजना सादर केल्या आहेत. या योजनांमुळे मुलींसाठी आर्थिक पाठबळ मिळते, तसेच त्यांच्या पालकांना आर्थिक नियोजन करणे सोपे होते. व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या योजनांची माहिती पाहणार आहोत. सर्वात पहिली योजना लेक लाडकी योजना, जाणून घेऊया याबद्दल माहिती. महाराष्ट्र शासनाची लेक लाडकी योजना मुलींच्या शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाची आहे. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षात सुरू करण्यात आलेली ही योजना मुलींच्या जन्मापासून ते अठराव्या वर्षापर्यंत टप्प्याटप्प्याने आर्थिक मदत पुरवते. यामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये मुलींच्या खात्यात जमा केले जातात. या योजनेचा उद्देश आर्थिक अडचणीमुळे शिक्षण थांबवावी लागणाऱ्या मुलींना आधार देणे आहे. यामध्ये दुसरी योजना आहे माझी कन्या भाग्यश्री योजना. दोन हजार सोळा साली सुरू झालेली ही योजना कुटुंब नियोजनास प्रोत्साहन देते. जर दोन मुलीनंतर पालकांनी नसबंदी केली तर सरकार मुलींच्या नावाने पन्नास हजार रुपये जमा करते. या योजनेनुसार प्रत्येक मुलीसाठी पंचवीस हजार रुपये दिले जातात. ते त्या मुलींच्या अठराव्या वर्षापर्यंत पूर्ण मिळतात. या रकमेवर कोणतेही व्याज आकारले जात नाही. बघा, या ठिकाणी जाणून घेऊया तिसरी योजना कोणती आहे ते. तिसरी योजना आहे बालिका समृद्धी योजना. बालिका समृद्धी योजना मुलींच्या शैक्षणिक आणि आर्थिक प्रोत्साहनासाठी राबवली जाते. मुलींच्या जन्मावर तिच्या आईला पाचशे रुपयाची सबसिडी दिली जाते. त्यानंतर मुलीच्या शिक्षणासाठी तीनशे रुपये ते हजार रुपये दरम्यान शिष्यवृत्ती दिली जाते. ही योजना मुलीच्या शिक्षणावर भर देऊन त्यांना स्वावलंबनासाठी मदत करते. बघा, या ठिकाणी चौथी योजना कोणती आहे ते. चौथी योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजना ही दीर्घकालीन गुंतवणुकीची योजना आहे. या योजनेत पालक त्यांच्या मुलीच्या भविष्यासाठी पैसे गुंतवू शकतात. कमीत कमी दोनशे पन्नास रुपये वार्षिक गुंतवणूक करण्याची मुभा आहे, तर जास्तीत जास्त वन पॉईंट पाच लाख रुपये प्रतिवर्ष गुंतवले जाऊ शकतात. दहा वर्षासाठीची ही योजना मुलींच्या शिक्षण व लग्नासाठी सुरक्षित आर्थिक पाठबळ देते. मुलींसाठी सरकारच्या जबरदस्त योजना जाणून घ्या सर्व योजनांची माहिती. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या PG GYAN या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेअर करा व त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.